वाल्मिक कराडच्या प्रतिमेला शिवसैनिकांनी मारले जोडे, फाशी देण्याची केली मागणी. मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीकरता मंगळवारी सायंकाळी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आरोपी वाल्मिक कराडच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून घटनेचा निषेध व्यक्त केला. सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचे व्हिडिओ व छायाचित्र व्हायरल झालं. आरोपींनी अतिशय क्रूरपणे सरपंच देशमुख यांची हत्या केली. या घटनेचा तीव्र संताप शिवसैनिकांनी प्रतिमेला जोडे मारून संताप व्यक्त केला. तालुका प्रमुख रामा थारकर, शहर प्रमुख संतोष लिप्ते यांच्या नेतृत्वात हे निषेध आंदोलन करण्यात आलं. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आमचे सरपंच मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात निषेध करण्यासाठी आम्ही इथं सर्व शिवसैनिक व सरपंच इथं जमलेलो आहोत. गेल्या काही दिवसाच्या पूर्वी ज्या निर्घृण पद्धतीनं वाल्मिक कराडचे जे गुंड होते त्यांनी जो संतोष देशमुख सरपंच यांची हत्या केली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ आज आम्ही इथं सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. त्या वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे या भावनेनं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही इथं शिवसेनेच्या वतीनं आज त्याचा निषेध करत आहोत आणि त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय भेटला पाहिजे यासाठी आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत.
आज महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये एका सरपंचाचा निर्दयपणे हत्या होते आणि एक खंडणी बहाददार वाल्मिक कराड सारखा माणूस त्याचे गुंड पाहून पाठवून त्याची निर्दय हत्या करतो, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू मारतो, त्याच्या अंगावर लघुशंका करतो. अशा निर्दयपणे त्या संतोष देशमुख यांची त्यांनी हत्या केलेली आहे. या पाठीमागचा मुख्य आरोपी जो आहे वाल्मिक कराड, जो आज जेलबंद आहे, या वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे ही सर्व महाराष्ट्रातील जनतेची एक भूमिका आहे की अशा गुंडाच्या पाठीशी जो कोणी असेल त्याला सोडता कामा नये. म्हणूनच <clears throat> आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे धनंजय मुंडेकडे यांचे संशयाची सुई गेली होती, त्यामुळे त्यांच्यावर जो आरोप झालेला आहे तो आरोप सिद्ध होईपर्यंत त्यांना पदमुक्त करण्यात आलेला आहे. त्यांनी राजीनामा दिला आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा स्वीकारलेला आहे. आज त्यांचा राजीनामा राज्यपालाकडे स्वीकृत झालेला आहे. त्यामुळे या राज्याचा कारभार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पारदर्शक करत आहेत, त्यासाठी त्यांनी आज अजित धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे. आणि आज संतनगरी शेगावमध्ये वाल्मिक कराड याला फाशी झालीच पाहिजे म्हणून शेगावमध्ये शिवसेनेच्या वतीने आज त्याला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही उद्या तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्याला फाशी झालीच पाहिजे हे यासाठी निवेदन देणार आहोत. जय भवानी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.